आपण किल्ले शिवनेरी जुन्नरला आपण महाराष्ट्र राज्याचा एकमेव हा पर्यटन तालुका म्हणून दोन हजार दो अठरा मध्ये मंजूर केला शास्त्रजी धन्यवाद दे देत असताना मला सांगावं लागेल की मागच्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये तालुक्याला पर्यटन विभागाच्या वतीने एकही रुपया देता दिला गेला नाही पण एक गोष्ट निश्चित आहे साहेब आता तुम्ही आज आणि मी सुद्धा आपल्या बरोबर आहे हा जो विशेष जो तालुका पर्यटन झालेला आहे याच्या बाबतीमध्ये पाच हजार कोटीचा डीपीआर करण्यात यावा तो लवकरच आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून करू तो शासनाला आम्ही प्रस्तावित करू आणि त्यानंतर दरवर्षी जे काही आपलं पर्यटनचं खातं धोरण आखेल त्याच्यामध्ये किमान पाचशे कोट रुपये दरवर्षी हे छत्रपती शिवरायांच्या निसर्गाने उभ्या असलेल्या आमच्या किल्ले शिवरायांच्या तालुका आपण द्याल अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो साहेब मी जगातील सर्वात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा उभा करायचा निर्णय केलाय त्याच्यासाठी पंचवीस एकर जमीन सुद्धा घेतलेली आहे चारशे अकरा फुटाचं चा काम चालू केलेलं आहे सर्व परवानग्या आप आपल्याकडं त्या ठिकाणी शासनाकडे मागितल्या आहेत आणि बऱ्यापैकी परवानग्या आपल्या शासनाने कलेक्टरच्या माध्यमातून आम्हाला देऊ केलेल्या आहेत पण हे काम उभं राहत असताना आता जो तुम्ही ऐतिहासिक निर्णय केला कि गड किल्ल्यापैकी किल्ले शिवनेरी आणि रायगड या ठिकाणी संपूर्ण शिवभक्तांच्या भावना आहेत त्यामुळे सर्वात जगातला सगळ्यात उंच भगवान ध्वज त्या ठिकाणी उभा करण्याचा मानस सुद्धा जो आता शासनासमोर आम्ही उभा केला त्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी दुजोरा दिलाय मी मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद व्यक्त करतो त्यांच्या आस्था शिवरायांच्या प्रती किंवा या सरकारच्या आस्था शिवराया मी पाहतोय की अतिशय संवेदनशील काम करत असताना हे छत्रपती शासन कशा पद्धतीने सर्वसामान्यांचं आहे अशा पद्धतीचा धोरणात्मक निर्णय करताना मी वारंवार पाहिलेला आहे साहेब या किल्ल्या शौर्ला जायला आपण सगळी मंडळी एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला तिथे येतात परंतु आपण हेलिकॉप्टर सगळी वर्तुळ मंडळी येतो आम्ही सगळी मंडळी आपल्यावर खालून भक्त बघताय त्याची अपेक्षा आहे किमान एक, एक व्हायला पाहिजे जी लोक त्या लोकांना तर या शिव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी खूप मोठा त्रास होतो त्या रोपवेची त्या ठिकाणी आमची मागणी असणार आहे साहेब अष्टविनायकाच्या बाबतीमध्ये तुम्ही तर जबरदस्त निर्णय केला अष्टविनायकाचा पहिला रस्ता रिंग रोड करणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांचा सुवर्ण ना अक्षर नाव लिहिण्यात आलं तो निर्णयाच्या वर्षाने झाला तसं पाहिला गेलं तर गणपती हे आपल्या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि गणरायाच्या अष्टविनायकाला तुम्ही उजवी दिली पण मला सांगावं लागेल साहेब अष्टविनायकाच्या ह्या ओझर लेण्या तरी आणि जे काही बाकी आठ स्थान आहेत इथं किमान पन्नास पन्नास कोट रुपये या प्रत्येक असलेल्या देवालयाच्या स्थानिक विकासासाठी आपण प्रदान करावा अशी अपेक्षा मी आपल्याकडे करतो साहेब मधल्या काळामध्ये आपल्याला माहित आहे कि जे बजेट झाले महाराष्ट्राचे ते बजेट आधी सुरुवातीचा अर्थसंकल्प एकच बजेट होत त्यानंतर मधल्या काळामध्ये शासनाने त्यांच्या बरोबरीने आदिवासी बजेट सादर केलं माझी अपेक्षा अशी आहे भारतामध्ये महाराष्ट्र शासनाने अजून एक क्रांतिकारी निर्णय करावा जसा आता आदिवासी बजेट झालंय तसं तुम्ही कृषी बजेटची सुद्धा तयारी करावी एक क्रांतिकारी निर्णय होईल शेतकरी आपल्याकडून अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांची इच्छा आहे की केवळ शेतकऱ्यांसाठी सरकार काय नवीन धोरण अवलंबते का शेतकऱ्यांचा हमी असेल शेतकऱ्यांच्या लाईटचा विषय असेल शेतकऱ्यांचा पाण्याचा विषय असेल बिबियाचा विषय असेल औषधांचा विषय असेल मजुराचा विषय असेल या सगळ्या बाबतीमध्ये आपण जर स्वतंत्र कृषी बजेटची जर आपण त्या ठिकाणी घोषणा केली आणि त्याची जर अंमलबजावणी केली तर मुख्यमंत्री साहेब भारतातील <inflasprus> कृषी बजेट स्वतंत्र करणारे तुम्ही एकमेव या राज्याचे मुख्यमंत्री आणि तुमचं मंत्रिमंडळ असेल असं मला त्या ठिकाणी साहेब आम्ही ग्रामीणचे आमदार आहोत पाच कोटी मध्ये आमचं काय भागत नाही साहेब आमदार फंडामध्ये हा कायदा करून झाला साहेब हे कायद्याचं मंडळ आहे हे कायद्याचं विधिमंडळ आहे आपण कायदे करता आपली सगळी मंडळी कायद्याला अनुकूलन करतो अनुमोदन देतो साहेब मला तरी असं वाटतं याचे दोन विभाग व्हायला पाहिजे शहराच्या लोकांच्या मागणीचा मी म्हणणार नाही तो माझा अधिकार नाही पण ग्रामीण मध्ये जेवढे काही आमदार आहेत त्या ग्रामीणच्या सर्व आमदारांना किमान दहा कोट रुपये दर वर्षाला आपण आमदार फंड दिला पाहिजे अशी माझी त्या ठिकाणी आपल्याला विनम्र नम्र विनंती आहे ते सगळं खरे का कुठे वाजवणार वाजवले साहेब बाक वाजले दहा कोटी ग्रामीण साठी दहा कोटी आमच्या ग्रामीण मध्ये द्यावे साहेब ही आमची इच्छा आहे साहेब तुमचा जिवाळ्यांचा विषय शासनाचा जिवाळ्यांचा विषय दाऱ्या घाट ज्या घाटाने माणशाई आणि दाऱ्या या दार्या घाटापासून आमची मुंबई जवळ येते या मुंबईचा प्रवासी आमच्याकडे फार जलद कथील लवकर येईल शेतमाल लवकर पोहचतील शेतकऱ्यांच्या मालाला न्याय मिळेल व दूध लवकर जाईल भाजीमाला लवकर जातील फळ लवकर जातील फुलं लवकर जातील ताजी ते जाण्यासाठी दार्या घाटासाठी तुम्ही आग्रही आहात साहेब तुमच्या फाईल तुमच्या टेबलावर डीपीआर साठी आमच्या दार्या घाटांची फाईल त्या ठिकाणी प्रलंबित आहे आपण ती मागून घ्यावी दुसरी गोष्ट दुसरा विषय एक पायलट प्रोजेक्ट बिबट सफारी आता बिबट्याचे हल्ले आहे काल आमच्याकडे जास्त होते आज आहेत वर्षामध्ये आपण साडे सतरा कोटी रुपये रुपये हे मृतांना दिलेले आहेत मागच्या दोन वर्षामध्ये पण आता बिबट्याची संख्या एवढी वाढती आहे आपण बिबट सफारी मंजूर केलेली आहे आणि बिबट सफारी बरोबर आपण आमच्याकडे जो काही जल संबंधाची जी जमीन होती ती आपण फॉरेस्टला देऊ करून आपण बिबट जो निवारा केंद्र आहे त्या तो एक्सपेंड केलेला आहे हे काम चालू झाले साहेब पण बिमंड सफनेची अंतिम मंजुरी ही सुप्रीम कोर्टाकडे आता आहे तुम्ही जर विनंती केली तर आम्हाला खात्री आहे की बिमट सफ्यात तुम्ही जे साठ कोटी रुपये टाकलेत ते आमचे अजून पडू नाही तसे त्याच्यावर काम व्हावं साहेब अंगणवाडी आणि आशा वर्करच्या बाबतीमध्ये एक चांगला निर्णय व्हायला पाहिजे सगळ्यात जास्त काम करून असेल ना या संपूर्ण ग्रामीण व्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्वाचा जर कणा कोण असेल तरी ते आमच्या अंगणवाडी सेविका आहेत आशा वर्कर्स आहेत त्यांचे पगार आणि त्यांची कामाची पद्धत पाहता त्या पगाराला एक चांगला धोरणात्मक निर्णय होऊन त्यांच्या पगारामध्ये भरघोस वाढ व्हायला पाहिजे असं माझं मत आहे साहेब आपलं शासन खाली आणि वर एकत्र काम आहे माझ्याकडे आदिवासी विभागामध्ये अनेक वर्ष दोन खोऱ्यांना जोडणारा एक पूल महत्वाचा आहे तो पूल कदाचित हजारो कोटीचा असेल परंतु केवाडीपासून तर इकडे असलेल्या आमच्या दाऱ्या घाटाच्या बाजूला म्हणजे दोन खोरी जोडायला तो महत्वाचा पूल आपण नितीन गडकरी साहेबांकडे सीआरएफ मधून मागावा आणि एक रिंग रोड तो रिंग रिंगरोड पासून तर इंग्लोन इंगलोण पासून आंबोली आंबोली पासून आपटाळे आपटाळे पासून घाटकर आणि मानिक डोळ अशा पद्धतीने सिमेंट कॉन्क्रीटचा कायम श्रमिकां तिथे पावसाचं प्रमाण जास्त आहे साहेब आपण आपलं सरकार नवीन सुप्रमा तयार करणार आहे जलसंपदा विभागाच्या बाबतीमध्ये आणि हा धोरणात्मक निर्णय ज्या होईल तर त्या वाढीव असल्या सुप्रधे आपण आमच्या अनेक पठारला पाच जणांचा तालुका साहेब माझा पण अजूनही लोकांना पाणी नाही आमच्या काही लोकांपासून पुढे नगरला जाणार आहे आमच्या शहरी पानघर तालुका इथं वसलेला आहे या सगळ्यांच्या अडचणी आहेत आणि ह्या अडचणी दूर करायच्या असेल तर नवीन सुधारित प्रशासकीय मान्यते बरोबर आमच्या अनेक पाणी तुम्ही द्यावं कोपरे मांडवी आमचा आदिवासी भाग आहे तिथे एम आय टँक आम्हाला करायचा आहे पुढील बंदऱ्याला मंजुरी दिली आहे पण त्या पुढील बंदरेची सुद्धा आमची मंजुरी नुसती कागदावर आहे ती आमच्या कामामध्ये आली पाहिजे हिरण्याला सुद्धा अजितदादांनी परवानगी दिली माझ्या काळात पालकमंत्री म्हणून त्याला सुद्धा आम्हाला पैसा अपेक्षित आहे तो पैसा आम्हाला द्यावा साहेब आपल्याकडे साखर तळेगाव राजनगाव इथे आय टी पार्क आहे इथे आय टी कंपन्या आहेत पण तिथे स्थानिकला रोजगार दहा टक्के नव्वद टक्के पर राज्या लोकांना रोजगार आहे साहेब अशी जर परिस्थिती राहिली तर आपल्या जिल्ह्यातल्या आपण एक कायदा आणला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना पहिला त्या ठिकाणी काम करायला अधिकार तुम्ही निर्माण करून दिला पाहिजे त्यांचा अधिकार पाहिला आहे त्यांचा हक्क पहिला आहे आणि म्हणून तिथे रोजगार मिळवण्यासाठी आपण सर्वांनी या बाबतीचा निर्णय करणं गरजेचं आहे आय टी पार्कच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण धोरण आखाल त्यामुळे माझ्या निसर्गरम्य जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही पद्धतीची इंडस्ट्री नाही तर आय टी विचार व्हायला पाहिजे आणि जेणेकरून आय टी हब जर झालं तर आमच्याकडे बऱ्याचशा लोकांना नोकरी मिळेल राज्यपालांनी जे अभिभाषण केलं त्या अभिभाषणाला मी दुजोरा देतो या शासनाला लाख मुलांच्या शुभेच्छा देतो आणि आपण एक नवक्रांतीचा पाऊल उचलून महाराष्ट्र राज्याला या भारतातलं सगळ्यात ताकदवर राज्य करावं अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय शिवराय